Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जनकल्याणासाठी चार हजार किलोमीटरची एकशे अकरा दिवसांची पदयात्रा सुरू. भक्त संदीप निगम मुंब्रादेवी माता, जीवदानी माता, माता वैष्णोदेवी, अयोध्या, गुरु गोरखनाथ दर्शन करण्यासाठी काल दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस दिवा ठाणे येथून पदयात्रा सुरुवात करणारे भक्त संदीप निगम हे दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी जीवदानी मंदिर विरार येथून निघाले असता गुजरातच्या दिशेने ही पदयात्रा महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, हरियाणा, दिल्ली, पंजाब, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश अशी होणार असून आपण प्रत्येकाने दर्शनास निघालेल्या एकट्या भक्तास धडाकेबाज युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री अमोल धनराज केंद्रे, सो अश्विनी अमोल केंद्रे, रामपाल मोरिया, विजय यादव, सुनीलभाई गुप्ता, विनोद कदम, शरद कानडे, आकाशभाई, श्याम मोरिया, अनिल मोरिया, शुभम यांनी सहकार्य केले. भक्तांच्या वतीने मुंब्रा येथील समाजसेवक महेंद्र नाईक उर्फ बंटीभाई व त्यांच्या सहकाऱ्यांनी मुंब्रा येथे तर आज जीवदानी मंदिर येथे बविवा नेता श्याम यादवजी, सत्यप्रकाश सिंह, हरिकेश तिवारी, हिंदू जागरण मंच जिल्हा संयोजक हितेश दुबे, बजरंग दल जिल्हा संयोजक आशुतोष तिवारी, बजरंग दल प्रखंड मंत्री हेमंत पांडे, बजरंग दल समन्वय संयोजक समाजसेवक पंकज गुप्ता, सुचित गुप्ता, भोला जयस्वाल, सूर्यप्रताप सिंह तसेच सहकारी मित्र यांनी भेट देऊन पुढील यात्रेस शुभेच्छा दिल्या. भक्त संदीप निगम हे ज्या ज्या ठिकाणी भेटतील त्या ठिकाणी नागरिकांनी भक्तांनी भेटून त्यांचे मनोबल वाढवून सहकार्य करून त्यांची पदयात्रा पूर्ण होण्यासाठी शुभेच्छा द्याव्यात. जरी संदीप निगम एकटे पदयात्रा करत असतील तरी त्यांना एकटे पण वाटू नये यासाठी भारतीय नागरिकांनी त्यांना सहकार्य करण्याची विनंती धडाकेबाज युवा प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष श्री अमोल धनराज केंद्रे यांनी केली आहे. पदयात्रा करणारे भक्त संदीप निगम यांचा मोबाईल नंबर आठ आठ दोन आठ तीन चार सात शून्य चार दोन, त्यांना कॉल करून सहकार्य करा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा. बहुजनांचा बुलंद आवाज Maharashtra Nama.